Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील एक आणखी एक बातमी समोर येत आहे. नेमकी काय बातमी आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणामध्ये एकूण आठ आरोपीवर मकोका लावला असून ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. काल झालेल्या सुनावणीमध्ये यातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांना न्यायालयीन कोठडीतून आता सी बी आय कोठडीमध्ये तीन दिवसाकरता पाठवण्यात आल्याची देखील आता माहिती समोर येत आहे. न्यायालयीन कोठडीतून सी बी आय कोठडीमध्ये चौकशीसाठी सुदर्शन घुले यांना तीन दिवसाची रवानगी करण्यात आलेली आहे. केज न्यायालयाने हा निकाल दिला असल्याची देखील माहिती सूत्रांकडून सांगण्यात आलेली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील धागेदोरे लावण्यासाठी व चौकशी करण्याकरता सुदर्शन घुले यांना न्यायालयीन कोठडीतून सी बी आय कोठडीमध्ये तीन दिवसाकरता ठेवण्यात आलेलं आहे. सध्या सुदर्शन घुले यांची न्यायालयीन कोठडीतून सी बी आय कोठडीमध्ये चौकशीकरता रवानगी देखील करण्यात आली असून आता सी बी आयकडून त्यांची कसून चौकशी देखील करण्यात येणार असल्याची देखील माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील एक सी सी टी व्ही समोर आल्याच्या नंतर हा निर्णय घेण्यात आल्याची देखील माहिती सांगण्यात आलेली आहे. कारण नऊ डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांची हत्या केल्यानंतर यातील मुख्य आरोपींनी वाशिम या ठिकाणाहून रस्त्याच्या कडेला स्कॉर्पिओ गाडी लावून पळ काढल्यानंतर आता न्यायालयीन कोठडीतून सुदर्शन घुले यांना सी बी आय कोठडीमध्ये तीन दिवसाकरता रवानगी करण्यात आलेली आहे. आता सध्या सुदर्शन घुले यांची कसून चौकशी केली जाणार असून ते हत्या प्रकरणातील धागेदोरे आता समोर येतात की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असल्याचे देखील आपल्याला आता पाहण्यास मिळणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.